तर मुंढव्यातल्या जमीन घोटाळ्याप्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी ठाकरे सेनेचे नेते Ambadas Danve यांनी केली. जमीन घोटाळ्याची चौकशी होईपर्यंत अजितदादांनी पदावरून दूर व्हावं असं दानवेंनी म्हटलंय. त्यांनी भोसरी एमआयडीसी जमीन घोटाळ्यामध्ये तत्कालीन महसूल मंत्री एकनाथ खडसेंनी राजीनामा घेतला होता, याची आठवणही करून दिली.
एकनाथ खडसेंचं असंच एक प्रकरण झालं होतं. एकनाथ खडसेने सुद्धा एम I D C जमीन ज्याचं व्हॅल्युएशन जास्त असताना कमी किमतीत ही जमीन खरेदी केली होती. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना झोटिंग कमिटी यावेळेस नेमली होती. आम्ही हीच मागणी करतोय की अशाच पद्धतीने एक समिती नेमली जावी. जो न्याय एकनाथ खडसेंच्या प्रकरणात लागला होता तशाच पद्धतीनं या पार्थ पवारांच्या कंपनीच्या प्रकरणात लागला पाहिजे. काही दिवस अशा पद्धतीनं अजितदादांनी बाजूला व्हावं, चौकशी करावी, दूध का दूध पाणी का पाणी होऊ दे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.